laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. खरं तर आता कलाने खूपच मोठा डाव टाकलेला असतो. ती मुद्दामूनच मानसीकडे गेलेली असते, जी की CCTV footage जे आहे त्याची इन्चार्ज असते. आणि तेव्हाच ती म्हणत असते, मिस मानसी, तुम्ही CCTVच्या इन्चार्ज आहात ना, मग एवढे दिवस झालं CCTV बंद पडला आहे, तो दुरुस्त करून घ्यायचा किंवा त्याबद्दल सगळी माहिती आम्हाला सांगायचं हे काम कोणाचं आहे? आणि तेव्हाच त्या म्हणत असतात, हो मॅडम, मी आत्ताच आत्ताच लगेच चेक करते आणि सगळं काही अपडेट तुम्हाला देते, पण एवढा कसा कामामध्ये तुम्ही हलगर्जीपणा करू शकता? हे एवढं मोठं शॉप आहे आणि त्या शॉपमधले एवढे CCTV बंद आहेत हे तुम्ही आत्ता सांगताय मला, आणि एवढा कामात हलगर्जीपणा अजिबातच नको आहे, असं मुद्दामूनच आता मानसी राहुलकडे पाहूनच मानसीला झापण्याचं काम करत असते. कारण कलाला माहिती असतं, मी जर आता इथे बाण टाकला तर बरोबर इथे राहुल अलर्ट होईल आणि राहुल तीच चूक करून बसेल. आणि त्याच पद्धतीने राहुलने तीच चूक इथे केलेली असते. तो लगेचच त्या CCTV फुटेजवाल्याला फोन करत असतो, जो की इथे आलेला असतो सर्व्हिसिंगसाठी. आणि तेव्हाच त्याला फोन केल्याच्यानंतर तो म्हणत असतो, काय रे, तू ऑफिसमध्ये आला होता CCTV व्यवस्थित दुरुस्त करण्यासाठी, तेव्हा तू कोणाला भेटलास का, कोणाला काही माहिती दिलीस का? तेव्हाच तो म्हणत असतो, हो, मला कला मॅडम भेटल्या होत्या आणि त्या माझ्याबरोबर बोलत होत्या, चौकशी करत होत्या. अरे तू वेडा आहेस का, मूर्ख आहेस का, काय गरज होती कोणाला पण काही पण गोष्टी सांगायची, आता काय करायचं? तेव्हाच तो म्हणतो, अरे असं कसं, त्या माझ्यासमोर आल्या, त्यांनी मला काही प्रश्न विचारले, मग मी त्यांना त्यांच्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं द्यायला नको का? असंच आता राहुल बोलत असतो. आणि तेव्हाच आता राहुलच्या मनामध्ये विषय सुरू असतो, जर आता कला अद्वैतकडे गेले आणि अद्वैतला सगळ्या गोष्टी जर तिने सांगितल्या तर मग काय होईल, आणि त्यासोबतच आता मलाच अगोदर काहीतरी करावं लागेल, असं म्हणूनच तो आता धावतच अद्वैतच्या केबिनमध्ये जातो. राहुल अद्वैतच्या केबिनमध्ये गेल्याबरोबरच अद्वैत त्याच्या त्याच्या कामामध्ये असतो आणि तेव्हाच आता राहुल म्हणत असतो, अरे दादा, आपल्या ऑफिसचं CCTV footage बंद होतं आणि म्हणूनच मी इथे जो CCTV footage mechanical आहे त्याला इथे बोलवून घेतलं आणि त्याला बोलवून घेतल्याच्यानंतर दुरुस्त करायला मी सांगितलं. तेवढ्यातच कला त्याच्या मागे आलेली असते आणि आता ती म्हणत असते, काय राहुल, CCTV फुटेजचं डिपार्टमेंट वेगळं आहे, मग तुला कसं हे माहिती? आणि तेवढ्यातच अद्वैतसुद्धा लगेचच म्हणत असतो, पण ह्या सगळ्या गोष्टी तू आत्ताच का सांगत आहेस आणि आपल्या ऑफिसचा CCTV बंद आहे हे तुला कसं माहिती आणि कधीपासून बंद आहे? आणि तेव्हाच कला म्हणते, हो अद्वैत, मलासुद्धा आत्ता समजलं आणि खूप दिवस झालं आपल्या CCTV बंद आहे. तेव्हाच आता राहुल म्हणत असतो, हो मला कसं माहिती म्हणजे आता मी एक एम्प्लॉई आहे म्हणून मी सहज पाहायला गेलो आणि सहज पाहिल्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की CCTV बंद आहे आणि म्हणूनच मी ते दुरुस्त करण्यासाठी मेकॅनिकलला फोन केला आणि तेव्हा त्याला बोलावून घेतलं. आणि हे बघ, आता याच्यामध्ये माझी काय चूक आहे, कुठलाही एक साधा एम्प्लॉई हे सगळं करू शकतो ना. आणि तेव्हाच इथे राहुलला दरदरून घाम फुटलेला असतो आणि तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, अरे पण ते तुझं डिपार्टमेंट नाही आहे, मग तू त्यामध्ये का लक्ष घातलेलं आहेस? तेव्हाच कला आता मुद्दामूनच म्हणत असते, अद्वैत आपल्या इथल्या ऑफिसमधला AC तर करेक्ट आहे ना, AC बरोबर आहे ना, तो बंद तर नाही आहे ना? आणि तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, हो ACला काय झालेलं आहे? काही नाही रे, राहुलला दरदरून घाम फुटलाय ना, म्हणून कदाचित मी तुला विचारलं. असं म्हणता क्षणी आता इथे जो काही राहुल आहे त्यानं तर स्वतःचं मत इथे मांडलेलं असतं. तो म्हणत असतो की हे बघ, माझं फक्त काम होतं, मला CCTV बंद दिसला म्हणून मी ते फक्त बोलवून घेतलं होतं, एवढं म्हणूनच तो त्याच्या केबिनमध्ये निघून जातो. आता राहुल त्याच्या केबिनमध्ये निघून जातो, पण इकडे मात्र कलाच्या मनात खूप गोंधळ असतो. ती म्हणत असते, नाही आता तर हे कन्फर्म झालेलं आहे की ह्या सगळ्या गोष्टीच्या मागे राहुल होता, याला एवढा घाम फुटण्याची काय गरज होती? आणि तेव्हाच राहुल विचार करतो, आता बाद झालं, ही कला ना खूपच जास्त खोलात चाललेली आहे, ह्या कलाचा तर काहीतरी करून बंदोबस्त केलाच पाहिजे. आणि ती काल आलेली पूजा ती मला शिकवणार, मला चांदेकर ज्वेलर्समधलं माझं जे काही आहे ते सगळं बाहेर काढणार नाही. ह्या पूजाचा सुद्धा आणि ह्या कलाचा सुद्धा वेळोवेळीच बंदोबस्त केलेला आपल्याला परवडणार आहे. आता ही कला जर अद्वैतला हिनं काही गोष्टी समजून सांगितल्या किंवा त्याच्या मनामध्ये जर एकदा काही ना काही बोलली तर नक्कीच तो विश्वास ठेवेल, पण नाही तोपर्यंत मला शांत बसता येणार नाही, असंच इथे तो बोलत असतो. पण ह्या पूजाला काहीतरी शिकवलंच पाहिजे. तेवढ्यातच पिऊन त्याच्यासाठी कॉफी घेऊन आलेला असतो. पिऊन म्हणत असतो, सर तुमच्यासाठी कॉफी हे घ्या, तुम्हाला कॉफी हवी ना? तेव्हाच आता राहुल म्हणत असतो, नाही मला पूजा हवी आहे. काय पूजा? तेव्हाच तो म्हणत असतो, नाही नाही पूजा नाही, पूजाला माझ्या केबिनमध्ये पाठवा, असंच इथे तो म्हणतो. आणि तेव्हाच आता पिऊन तिथून निघून जात असतो. पण आता राहुल विचार करत असतो की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ही जी काही पूजा आहे ना, ह्या पूजामुळे काल आलेली आहे आणि मला ही एवढा मोठा धडा शिकवायला निघालेली आहे, काही जरी झालं तरीसुद्धा मी आता त्या पूजेशी बोलणारच, असं म्हणूनच आता पिऊनने सांगितल्याप्रमाणे पूजाला त्याच्या खोलीमध्ये पाठवलेलं असतं. आणि पूजा जेव्हाच आता इथे त्याच्या खोलीमध्ये येते तेव्हा आता राहुलने पूजाला बोलावून घेतल्याच्या नंतर तो म्हणत असतो, पूजा खरंच तुला आणि तुझं ना एवढं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. आज तुझ्यामुळे चांदेकर ज्वेलर्सचा एवढा मोठा नुकसान होताना वाचलेला आहे, आज तुझ्यामुळे एवढा फ्रॉड होत आहे, हे सगळं सत्य समोर आलेलं आहे. आणि खरं पाहायला गेलं तर हे सगळं तू शोधून काढलेलं आहेस, ते खरं तर आम्हाला कळायला पाहिजे होतं, पण हे तू शोधून काढलेलं आहेस, त्यामुळे तुझं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आता तुझ्या नजरेतून त्या सगळ्या गोष्टी तू इथे शोधून काढल्यास, पण आता तिथंपर्यंत सगळं काही ते शॉर्ट आउट करण्यासाठी मला मदत करशील? तेव्हा ती म्हणत असते, हो सर, का नाही, मग एक काम कर, आज ऑफिस सुटल्याच्या नंतर 1 ते 2 तास तू थोडा वेळ थांब, आपण मिळून डिस्कस करू आणि ह्यामधून काय मार्ग काढता येतो ते ठरवूयात, मग थांबशील ना? तेव्हाच पूजा हो म्हणत असते आणि पूजा हो म्हटल्याच्या नंतर ती तिथून निघून जात असते. कारण आज राहुलला पूजाला चांगला धडा शिकवायचा असतो. तिने हे सगळं काही केलेलं आहे, त्यामुळेच आता त्याला तिचा राग आलेला असतो आणि तो पूजासोबत खूपच विचित्र पद्धतीने सुद्धा इथे वागणार असतो. आता पूजा तर तिथून निघून गेलेली असते आणि तेव्हाच आता राहुल खुनशी हसत असतो आणि म्हणत असतो, आता बघ मी काय करतोय ते. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मला कोण मदत करेल, तर मॉम. लगेचच तो रोहिणीला फोन करतो आणि रोहिणीला फोन केल्याच्यानंतर तो म्हणत असतो, मॉम माझं तुझ्याकडे एक खूप महत्त्वाचं काम आहे. तेव्हाच रोहिणी म्हणते, काय झालं, काय काम आहे? त्यावर राहुल म्हणत असतो, आज काही जरी झालं तरीसुद्धा कला आणि अद्वैत ऑफिसमधून 1 ते 2 तास लवकर घरी येतील असं तुला काहीतरी करायचं आहे. तेव्हाच रोहिणी म्हणत असते, बरं ठीक आहे. आता राहुलने तर रोहिणीला कामाला लावलेलं असतं जेणेकरून कला आणि अद्वैत लवकरच घरी जातील. पण आता इकडे तो म्हणत असतो, आता पूजा तुला माझ्या तावडीतून कोण सोडवतंय आणि माझ्या तावडीतून कोण वाचवतंय हेच मला पाहायचं आहे. असं म्हणूनच आता राहुलने पुढचा जो प्लॅन आहे तो अरेंज व्यवस्थित केलेला असतो आणि त्या प्लॅनप्रमाणेच आता तो इथे वागणारसुद्धा असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला अद्वैत आणि कलामध्ये थोडासा गोंधळ, थोडीशी मिस्टेक झालेली असते किंवा त्यांचं थोडंसं छोटं मोठं भांडण म्हटलं तरीसुद्धा चालेल, कारण अद्वैत हा थोडासा डिस्टर्ब होऊन बसलेला असतो आणि तेव्हाच कला त्याला म्हणत असते. अद्वैत त्या CCTV फुटेजमुळे खूप डिस्टर्ब झालेला असतो. तो म्हणत असतो, हे सगळं काय चाललेलं आहे माझ्या ऑफिसमध्ये, हे सगळं काय चाललंय, काय होतंय मला कळत नाही, पण एवढा सगळा गोंधळ कसा होतोय. आता अद्वैत तर डिस्टर्ब झालेला असतो आणि त्यामुळे आता कला त्याच्याशी बोलत असते, तेव्हाच तो चिडत असतो आणि तेव्हाच कला म्हणत असते, आता खरं तर ह्याचा मूड खूप जास्त बिघडला आहे, मग आता ह्याला काहीतरी करून ह्याचा मूड दुसऱ्या बाजूला डायव्हर्ट करावाच लागेल. म्हणून ती म्हणते, अद्वैत काय चाललंय तुझं, खरं सांगू का आपण ना अशात नवीन डिझाईन्सबद्दल काही डिस्कसच केलं नाही आहे. खरं सांगू का मला असं वाटतंय की आपण लवकरात लवकर नवीन डिझाईन्सबद्दल थोडंसं डिस्कस करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना पूजा तिच्या कामामध्ये ना खूप चोख आहे बघ, मला असं वाटतंय खरंच तिचं खूप कौतुक वाटतंय बघ मला. आणि तेव्हाच तो काहीच बोलत नसल्या कारणाने कला म्हणत असते, अद्वैत तू कॉफी पिणार का रे? खरं सांगायचं का ती फिल्टरमधली कॉफी ना कडूच असते. आता ती मुळातच कडू असते का फिल्टरमधून आल्यावर कडू होते कळत नाही. अद्वैत एक काम करू का, तू माझ्या हातची कॉफी पिशील का? तरीसुद्धा अद्वैत काहीच बोलत नसतो. म्हणून समोर असलेल्या स्टॅच्यूकडे ती जाते, ज्याने दागिने घालून तिथे ठेवलेलं असतं आणि तिथे गेल्याच्यानंतर ती म्हणत असते, तुझं बरं आहे काय, एका जागी स्थिर बसायचं, तुला कान नाक डोळे सगळं तर आहे, मस्त दागिने घालायचे आणि मिरवायचं, बाकी काहीच नाही आहे. पण इथे माझं तसं नाही आहे ना, माझ्याशी आहे का कोणी बोलायला? मग काय तू माझ्याशी कॉफी पिशील का? मस्त कॉफी आणते मी तुझ्यासाठी बनवून. कॉफी कसं आहे ना, कॉफी पिली का छान फ्रेश वाटतं. आणि तेव्हाच अद्वैत हे तिचं बोलणं ऐकतो. आता बोलणं ऐकल्याबरोबरच तो तिच्या बाजूला जाऊन उभा राहतो आणि ती म्हणते, का काय झालं आता तुला ह्याच्याशी सुद्धा प्रॉब्लेम आहे का, मी हिच्याशी सुद्धा बोलू नको का? तेव्हाच तो मागे वळून जात असतो आणि तेव्हाच कला अद्वैत जात असतानाच लगेचच त्याच्या हाताला पकडते आणि तिथे असलेल्या भिंतीला ती टेकवते आणि एकदमच त्याच्यासमोर येऊन उभी राहते. अद्वैतला तर एका मिनिटासाठी कळतच नाही की हे सगळं काय केलंय कलाने. अगदीच दोघे एकमेकांच्या खूप जवळ असतात आणि अद्वैत तिच्या डोळ्यामध्ये बोलणाऱ्या त्या ओठांकडे त्याचं लक्ष जात असतं आणि कलाची एक सलग बडबड सुरू असते. ती म्हणत असते, बाद झालं ना आता, आपण नवरा बायको आहोत ना, मला माहिती माझं मत तुला पटत नाही किंवा तुझं म्हणणं काहीसं मला पटत नाही आहे, पण आपण नवरा बायको आहोत, बोलून प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील की नाही. आणि हे बघ, असं होत नसतं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपण एकमेकांची मतं तर एकमेकांवर लादत नाही आहेत ना, आपण नवरा बायको आहोत, मग एकमेकांना समजून घेतलं पाहिजे ना चांदेकर. कलाची कंटिन्युअसली बडबड ही सुरूच असते, पण अद्वैत मात्र फक्त आणि फक्त तिच्या त्या हलणाऱ्या ओठांकडे आणि त्या डोळ्यांकडेच पाहत असतो. आणि तेव्हाच आता कला म्हणत असते, बोल ना, बोलणार नाही आहेस का माझ्याशी, पटतंय ना तुला माझं म्हणणं का नाही पटत आहे, हो की नाही, हो की नाही, बोलणार आहेस की नाही. आणि तेव्हाच कला अगदीच त्याच्या कानाजवळ जाते आणि त्याला म्हणत असते, म्हण ना पटकन हो. आता अद्वैतला तर काहीच कळत नाही आणि तो लगेचच हो म्हणून जातो. तेव्हाच कला म्हणत असते, बघ म्हटलास की नाही हो, बोललास की नाही माझ्याशी, झालं तर मग कशाला माझ्यावर रागाने रुसवा धरायचा आहे, असं म्हणूनच कला हसत असते. आणि तेव्हा त्याला म्हणते, आलेच मी, माझं एक छोटंसं काम आहे, असं म्हणून कला बाहेर निघून जाते. तेवढ्यातच अद्वैतला राहुलने मेसेज केलेला असतो. तो म्हणत असतो, दादा मला तुझ्याशी बोलायचं आहे, तू एकटाच माझ्या केबिनमध्ये ये, प्लीज कलाला घेऊन येऊ नकोस, असं म्हणूनच आता अद्वैत राहुलच्या केबिनमध्ये जातो. राहुलच्या केबिनमध्ये गेल्याच्या नंतर राहुल डोक्याला हात लावूनच बसलेला असतो, मुद्दामूनच नाटक तो करत असतो. अद्वैत जातो आणि म्हणत असतो, काय रे राहुल, कशाला बोलवलंस, काय झालंय? तेव्हाच राहुल म्हणत असतो, अद्वैत मी खूप डिस्टर्ब आहे आणि त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजेच की मी चांदेकरांचा नाही आहे आणि त्यासोबत इथे मला नेहमी असं वाटतं की मी एखादी चूक केली तर हे चांदेकर मला लगेचच इथून चांदेकरांच्या घरामधून हकलून देतील आणि तेव्हाच मला खूप भीती वाटते. तू नेहमीच बघ ना, कला तर मला प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे नेहमीच संशयाच्या नजरेतून पाहत असते. मला सांगू का, मी चांदेकर नाही आहे आणि त्यामुळे मॉमला, मला आणि नैनाला इथे त्या घरी राहण्यामध्ये खूप जास्त प्रेशर येतं. आणि तेव्हाच अद्वैत म्हणत असतो, अरे असं काय करतोयस, मी आत्तापर्यंत तुला त्याचबरोबर सोहमला कधी परकं म्हटलंय का, आपण तिघं भावंड एकच तर आहोत ना, मग तू असा का विचार करतोयस. तेवढ्यातच आता कला इथे राहुलच्या केबिनच्या बाजूला येते. म्हणजे केबिनमध्ये अद्वैत आलेली असते, पण तिला तिथे अद्वैत दिसत नाही, म्हणून ती त्याला पुन्हा दुसऱ्या बाजूला शोधायला जाते. जेव्हाच राहुलच्या केबिनमधून आवाज यायला लागतो तेव्हाच ती तिथेच बाजूला उभी राहते. आता राहुलने पूर्ण अद्वैतला घोळात घेतलेलं असतं. जो काही इथे कलाला संशय असतो त्या संशयावर किंवा खात्री पटलेली असते की ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे राहुल आहे, त्या सगळ्या गोष्टींवरती आता इथे पाणी फिरणार असतं. आता राहुल त्याला म्हणत असतो की मला माहिती ना की काही जरी झालं तरीसुद्धा मी आता मला माहिती आहे तुझी बायको आहे कला, पण मी तिच्याबद्दल जर काही म्हणायला गेलं तर प्लीज तू राग मानून घेऊ नकोस, पण तिला माझ्यावर खूप संशय आहे, तिला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टींमागे मीच आहे आणि त्यामुळेच ती त्याच पद्धतीने प्रयत्न करत असते. त्यावरच आता अद्वैत म्हणत असतो, हे बघ प्लीज असं वाईट वाटून घेऊ नको, असं काय झालंय, ये बरं तू इथे बस, असं म्हणता क्षणी आता तो त्याला पाणीसुद्धा प्यायला देतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला घरामध्ये सगळेजणच त्यांची त्यांची कामं करत असतात. खरं पाहायला गेलं तर आता इव्हिनिंगची वेळ असते आणि आबा म्हणत असतात, अगं अंजू चहा ठेवलास का? अगं रोहिणी ये तू सुद्धा चहा पे. आता तेव्हाच रोहिणी विचार करते, यापेक्षा वेगळी संधी मला सापडणारच नाही आहे. काही जरी केलं तरीसुद्धा माझ्या नाटकाचा स्टार्टअप इथूनच केला पाहिजे असं म्हणूनच आता रजनी तिथे असते आणि तिला तिचं काम करायचं असतं. आबांनी बोलवलेलं असतं चहा पिण्यासाठी, पण ती आता मुद्दामूनच इकडे सोफ्याकडे जात असते आणि सोफ्याकडे गेल्याच्यानंतर लगेचच ती सोफ्यावरती चक्कर येऊन पडण्याचं नाटक करते आणि तेव्हाच घरातील सगळेजणच रोहिणीकडे धावत जातात आणि रोहिणीकडे धावत गेल्याच्यानंतर काय झाले असं तिला विचारत असतात. त्याचबरोबर इथे सरोज म्हणत असते, अगं रोहिणी काय झाले, रोहिणी काय झाले? आणि तेव्हाच तिला पाणी देण्याचं आणि तिच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडण्याचा प्रयत्न करतात. आबा लगेचच नैनाला म्हणत असतात, नैना एक काम कर, तू ताबडतोबच इथे डॉक्टरांना फोन कर. तेवढ्यातच नैना लगेचच डॉक्टरांशी बोलते आणि डॉक्टरांना फोन करते, पण बराच वेळ इथे रोहिणी चक्कर येण्याचं नाटक करत असते. तर आता इथे आबा म्हणत असतात, एक काम करा, तिला गेस्ट हाऊसमध्ये घेऊन जा. तेव्हाच आता रोहिणी म्हणत असते, नाही नाही गेस्ट हाऊसमध्ये नको. पण सरोज म्हणते, ठीक आहे माझ्या खोलीमध्ये मी हिला घेऊन जाते. तेवढ्यातच रोहिणीच्या लक्षात येतं, मी जर आता वहिनीच्या रूममध्ये गेले तर ती मला लगेचच नाटक करते, ही गोष्ट तिच्या नजरेतून काही सुटायची नाही आहे. नको मला सरोज वहिनीच्या सुद्धा खोलीत नको. म्हणूनच ती लगेचच डोळे उघडते आणि म्हणते, नाही नाही मी ठीक आहे, पण मला हे सगळं असं गरगरल्यासारखं का होतंय? मी माझ्या खोलीमध्ये गेले तरच मग मला बरं वाटेल. कारण सरोज तिला म्हटलेली असते चल माझ्या खोलीत, कारण तिला माहिती असतं की आता रोहिणी हे नाटक तर करत नसेल ना, आणि तिला थोडासा संशयसुद्धा आलेला असतो. त्यातच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इकडे डॉक्टरांना फोन केल्याच्यानंतर डॉक्टरसुद्धा येतच आहेत असं समजलेलं असतं. तेव्हाच सरोज म्हणत असते, रोहिणी चल माझ्या खोलीमध्ये चल, असं म्हणूनच आता चला तिला मदत करा. आणि तेव्हाच अंजू आणि त्याचबरोबर इथे रजनी मिळून तिला खोलीमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. पण रोहिणीला अचानकच चक्कर कशी आली, हिनं काही खाल्लं होतं की नाही गं? तेव्हाच रजनी म्हणते, हो वंसनी दुपारी व्यवस्थित जेवण तर केलं होतं, पण काय झालेलं असेल? अगं नाही ना, काय झालं, कुठंपर्यंत आले डॉक्टर? तेव्हाच नैना म्हणत असते, हो आबासाहेब येतच आहेत डॉक्टर. आणि तेव्हाच आता इथे रोहिणीचा जीव जो आहे तो अगदीच वरखाली होत असतो. तेव्हाच ती म्हणत असते, नाही इथे माझ्यासोबत सगळेच थांबा, मला खूप कसं तरी होतंय, माझा सोहम, माझा राहुल, त्याचबरोबर सोहम, अद्वैत, कला या सगळ्यांना बोलवून घ्या ना प्लीज लवकरच, असे नाटकं ती करत असते. आणि तेव्हाच आता तिला खोलीमध्ये घेऊन जात असतात. खोलीमध्ये घेऊन तर जाण्याचं ठरलेलंच असतं, पण रोहिणीचं नाटक मात्र तिथेच थांबत नसतं. तिला फक्त आणि फक्त कला आणि अद्वैतला आज लवकरात लवकर घरी बोलावून घ्यायचं असतं आणि म्हणूनच ती हा सगळा काही इथे डाव तिने टाकलेला असतो. आता हिचा तर इकडे डाव टाकून झालेलाच असतो, पण इकडे दुसऱ्या बाजूला सुद्धा राहुलने अद्वैतला घोळात व्यवस्थित घेतलेलं असतं. तेव्हाच कला हे सगळं काही पाहत असते.
तर राहुल म्हणत असतो, हे बघ अद्वैत, मला माहिती आहे कला तुझी बायको आहे, पण उद्या जर ती मला घराच्या बाहेर काढेल तर? किंवा अद्वैत म्हणतो, तुला असं का वाटतंय? तेव्हा तो म्हणतो, मला माहिती आहे तिला माझ्यावरच संशय आहे आणि तिला असं वाटतंय की ह्या सगळ्या गोष्टी मीच करत आहे, ह्या सगळ्या गोष्टी माझ्यामुळेच घडत आहेत असंच तिला वाटत आहे. आणि तेव्हाच आता राहुल म्हणत असतो, हे बघ असं काहीच नाही आहे, तुला असं वाटण्याची काहीच गरज नाही आहे. आणि तेव्हाच तो म्हणत असतो, नाही पण हे सगळं काही त्याच पद्धतीने होत आहे. त्यावर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की उद्या जर कलाने माझ्यावर संशय घेतला तर तू काय करशील? आणि तेव्हाच आता इथे तो म्हणत असतो, नाही ती अजिबातच तुझ्यावर संशय घेणार नाही, मी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे ना. त्यावर आता कला म्हणत असते, झालं कल्याण झालं आता. इथे एकदा का अद्वैतच्या मनामध्ये एखादी गोष्ट जर गेली तर ती गोष्ट बाहेर निघण्यासाठी त्याला खूप वेळ लागतो, खूप उशीर लागतो. आणि आत्ता तर राहुलने याला पूर्ण घोळात घेतलेला आहे. आता अद्वैतने एखाद्या विचारांचं स्वतःभोवती रिंगण करून घेतलं की तो त्या विचारातून सहजासहजी बाहेर पडत नाही. आणि इथे सुद्धा तेच झालंय. राहुलने अद्वैतला इमोशनली ब्लॅकमेल केले आणि त्यासोबतच अद्वैतसुद्धा लगेचच त्याच्या त्या बोलण्यामध्ये आलेला आहे. आणि आता मी काय करू, कारण मी तर एवढ्या जवळ जाऊन पोहोचले होते. आता अद्वैतला राहुलबद्दल पटवून देणं मला अजूनच कठीण जाणार आहे. तेव्हाच अद्वैत त्याला म्हणत असतो, तू काळजी करू नकोस आणि तुझ्यावर कोणीच संशय घेणार नाही किंवा तुला कोणीच घराच्या बाहेरसुद्धा काढणार नाही, त्यामुळे तू काळजी अजिबातच करू नकोस, असंच अद्वैत आता राहुलला इथे बोलत असतो. तेव्हाच राहुल त्याला thank you म्हणत असतो आणि त्याला मिठी मारत असतो. आता मिठी मारल्याबरोबरच अगदीच खुनशी हसून असतो इकडे कलाकडे पाहत असतो. आता कलाला खूप मोठा प्रश्न इथे पडलेला असतो, आता मी काय करू, एवढं सगळं काही घडून आणलं होतं आणि पुन्हा एकदा सगळ्या ह्याच्यावर पाणी फिरलेलं आहे. नाही, हा अद्वैत ना खरंच लगेच ह्यानं एका मिनिटात ह्याच्यावर विश्वाससुद्धा ठेवला आणि राहुलने एकदा याला बोलून घोळात घेतलं की लगेच हा कसं काय विश्वास ठेवू शकतो. खरंच अद्वैतचं ना मला कळतच नाही काही. असंच इथे आता कला मनातच विचार करत असते, पण नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींच्या सत्यापर्यंत मला जाऊन पोहोचलंच पाहिजे. तर आता प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे राहुलने पूजाला काम आहे म्हणून 1 ते 2 तासासाठी थांबून ठेवलेलं असतं आणि जेव्हा पूजा काम करत असते तेव्हा तो तिच्या केबिनमध्ये जातो आणि तिथे गेल्याच्यानंतर तो म्हणत असतो, कोणीही कोणाबद्दल का बरं उगाचच कंप्लेंट करावी, नाही केली पाहिजे. इकडे कला सतत कंटिन्यू पूजाचा फोन लावत असते, पण ती काही केल्या फोन उचलत नसते आणि तेव्हाच तिला संशय येतो म्हणून ती लगेचच ऑफिसमध्ये निघालेली असते. इकडे पूजा म्हणत असते, सोडा तुम्ही काय करताय. तेव्हाच राहुल म्हणत असतो, असं कसं सोडणार मी, नाही सोडू शकत. आणि काय गं, माझी कंप्लेंट तू इथे कलाकडे केलीस, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं काही करण्याची.
राहुल तिला म्हणत असतो, तुला काय वाटलं ह्या ऑफिसच्या बाहेर तू पाऊल ठेवू शकशील का? अजिबातच नाही, मी तुला ह्या ऑफिसच्या बाहेर पाऊल ठेवूच देणार नाही, असाच इथे तो बोलत असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर तो तिला सोफ्यावर बसवतो. पण तिथून पूजा त्याच्या तावडीतून सुटण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण राहुलची ताकद तिच्यापुढे जास्त पडत असते. आणि तेव्हाच आता तो तिथे असलेल्या खिडकीच्या बाजूला त्या भिंतीलाच तिला टेकवत असतो आणि तेव्हाच त्या पडद्यातून खाली येणारी कला राहुल आणि त्याचबरोबर पूजाला सुद्धा दिसत असते. तेवढ्यातच पूजा जोरातच कला मॅम म्हणून ओरडत असते. आता राहुलला हा प्रश्न पडतो की कला आत्ता ह्यावेळी इथे का आणि कशी आली, म्हणूनच तो खूप जास्त अलर्ट झालेला असतो, घाबरलेला असतो. कला आता ऑफिसमध्ये आलेली असते. ऑफिसचे लाईट्स आत्तापर्यंत जवळपास सगळेच बंद झालेले असतात आणि त्याबरोबरच पूजा पूजा करूनच कला ओरडत असते. आणि इथे मात्र राहुल तिच्या तोंडावर हात ठेवूनच तिचा आवाज दाबण्याचा तो पूर्णतः प्रयत्न करत असतो, जेणेकरून कलापर्यंत हा आवाज जाऊ नये. आता कला ऑलमोस्ट ऑफिसमध्ये येऊन पोहोचते आणि तेव्हाच पूजाच्या ऑफिसमध्ये जाऊन तिला शोधायचं असतं, पण पूजा त्या ऑफिसमध्ये नसते. आता कला कशा पद्धतीने पूजाला शोधून काढेल आणि राहुलने तिच्याबरोबर काय केले हे सगळ्यांसमोर आणेल, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.